नमस्कार सोलापूर. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याची आवक वाढल्याने कांद्याचे दर उतरले आहे. तसेच दक्षिण भारतातील कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल या राज्यातील नवीन कांद्याचं उत्पादन वाढले असून याचा परिणाम थेट या कांद्याच्या दर घसरणीवर झाला आहे. मागील महिन्यामध्ये जो कांदा 5,000 6,000 रुपये व मागील आठवड्यामध्ये ज्या कांद्याचा दर 3,000 रुपये प्रति क्विंटल होता त्या कांद्याला सोमवारी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 2,000 रुपये भाव मिळाला असून या कांद्याचा जो भाव आहे तो 2 दिवसात जवळजवळ 1,000 रुपयांनी कमी झाल्याचे माहिती बाजार समितीच्या सूत्रांनी दिली. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फेब्रुवारी या महिन्यामध्ये जवळजवळ 5,000 ट्रकची आवक झाली होती. त्याच पद्धतीने उन्हाळी कांदा याचे उत्पादन वाढत असल्याने त्याचा दर पडत आहे. तसेच मार्केटमध्ये 316 ट्रक कांद्याची आवक होती, त्यामुळे दरामध्ये घसरण झाल्याचे येथील सूत्रांनी माहिती दिली. या दर घसरणीचा फटका सर्वात मोठा शेतकऱ्यांना बसत असतो. मागील आठवड्यात या कांद्याचा सरासरी दर 1,700 ते 2,100 रुपयापर्यंत होता. त्याच पद्धतीने तो दर आता 500 ते 900 रुपयाच्या दरम्यान झाल्याचे दिसून येत आहे. कांदा आता पुढील 2 महिने येणार असल्याने या कांद्याचा दर घसरत असल्याची चर्चा शेतकऱ्यांमध्ये होती. बाजार समितीमध्ये आलेल्या शेतकऱ्यांनी या घसरणीचा फटका बसल्याचे नमूद केले.